नमस्कार मित्रांनो, आज बऱ्याच दिवसांनी नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. काही कारणास्तव व्यस्ततेमुळे व्हिडिओ करण्यास शक्य झाले नाही, त्यासाठी क्षमस्व. परंतु आज जो विषय तुमच्यासमोर सांगायचा आहे तो या त्रिमूर्तींबद्दलचा आहे. म्हणजे कोण की दादांबद्दल, म्हणजे त्रिमूर्ती तर आहेतच महाराष्ट्रामध्ये, परंतु त्यातली एक मूर्ती काय आहे, त्या मूर्तीचं आत्ताच्या पूर्ण सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं महत्त्व किती आहे, आणि त्यामुळे बघतोस काय रागानं डाव टाकलाय आमच्या दादानं असं म्हणत आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्ही बघताय Chitrapat Pedhi, माझं नाव सुयश गाडगीळ. मी अजित अनंतराव पवार असं म्हणत दादांनी उपमुख्यमंत्रीपदाची सलग बऱ्याच वेळा म्हणजे आता वर्ल्ड रेकॉर्ड त्यांनी केलेला आहे, त्यामध्ये शपथ घेतली आणि आता ते परत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून कार्यरत आहेतच. एक चांगला पोर्टफोलिओ पण त्यांना मिळेल, मंत्रिमंडळाचं वाटप पण होईलच. परंतु या सगळ्यामध्ये जे आत्ता झालं मंत्रिमंडळ विस्तारामध्ये की राष्ट्रवादीमध्ये असलेले आत्तापर्यंत ते सगळ्यात मोठे मोठे चेहरे जे होते त्यापैकी काही जणांनाच ठेवलं गेलं, काही जणांना वगळण्यात आलं आणि क- नवीन चेहरे यापुढे आणण्याची त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. त्यामध्ये छगन भुजबळांचं नाव तर त्यांनी कट केलंच, <clears throat> त्यांना घरी बसवलं असं म्हणतात. अर्थात ते स्वतःचं व्यक्तिमत्व सिद्ध करतील ती गोष्ट वेगळी, पण एका मोठ्या ओबीसी नेत्याला घरी बसवण्याची दादांमध्ये ताकद आहे या दादांनी त्यांच्या या एका मूवमधून दाखवून दिलं. आणि मग दादांचा डाव कसा की रंगतदार ठरला की दोन दिवस दादा कोणाशी बोललेच नाहीत, दादा मीडियासमोर आले नाहीत, दादा संसदेत पण दिसले नाहीत, मग दादांनी फक्त लोकांना घरी भेटण्याची वेळ दिली, असं या प्रकारचा नरेटिव्ह पूर्णपणे मीडियाने चालवला. पण या ज्या पूर्ण दादांच्या डावामध्ये असं आपल्याला दिसून आलं की राज्यात जशी प्रत्येक पक्षाला आता नवीन फळी राजकारणात उभी करण्याची गरज आहे, तशी दादांना पण आता वाटायला लागली की जसं दादांचं वय पण देखील आता बऱ्यापैकी पुढे होत चाललेलं आहे, त्याप्रमाणे आता जे जे आत्तापर्यंत मोठे मोठे नेते होऊन गेले राष्ट्रवादीमध्ये त्यांच्यामध्ये देखील नवीन फळी उभारण्याची त्यांना गरज वाटायला लागली आहे. म्हणजे मंत्रिपद दिलं की एक ऑन्टोराज निर्माण होतो स्वतःचा, एक स्वतःची एक प्रतिमा तयार करण्याची पॉवर मिळते प्रत्येक मंत्र्याला. तर जशी आमदार म्हणून ती पॉवर असते ती असतेच, पण मंत्रिपदाचं एक वेगळंच क्रेडिट प्रत्येक मा माणसाला मिळत राहतं आणि त्यातून एक प्रतिमा जनमानसामध्ये तयार करण्याची प्रत्येकाला संधी मिळते. म्हणजे त्याप्रकारे नवीन लोकांना हाताशी घेऊन आता नवीन जो खरं बघायला गेलं तर या निवडणुकीमध्ये दादा हे स्वतः पहिल्यांदा निवडणूक लढले स्वतःच्या पक्षाच्या नावावर.
म्हटल्यावर हा म्हणजे आत्ता शिवसेना आणि राष्ट्रवादी हे खरेही जन्मतः जन्माला आलेले पक्ष असं जे म्हणतात, नवीन राजकारणात जन्माला आलेले पक्ष असे म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण एकच निवडणूक लढून ते आले होते आणि एक चांगल्या प्रकारचं क्र ह्या लो विधानसभेमध्ये त्यांना यश मिळालं. मग असं असताना जेव्हा आपण बघतोय की दादांचा डाव ज्या प्रकारे नवीन फळी उभा करण्याचा आपण जो बघतोय त्यामध्ये त्यांना यश मिळायला सुरुवात झाली, हे दिसल्यानंतर की आता जुनं नेतृत्वाला बाजूला करून नवीन नेतृत्व दादा उभं करणार असं ज्या ठिकाणी वाटायला लागलं म्हटल्यावर या जुन्या नेतृत्वाला काहीतरी काम तर देणं गरजेचं आहे. परंतु समोर आलेल्या संधी देखील ती लोकं स्वीकारायला तयार नाहीत. त्यांना ते मंत्रिपदाची जी काय म्हणतात जो काय किडा चावलेला आहे त्या किडा चावलेल्यामुळे त्या मंत्रिपद सोडव सोडवू शकत नाहीत अशी त्यांची परिस्थिती आहे. परंतु या सगळ्यावरच उपाय म्हणून दादांनी एक वेगळीच फळी तयार करून एक वेगळे चेहरे, जनसामान्यातले चेहरे आत्तापर्यंत आणले. जसं की आत्तापर्यंत राष्ट्रवादीची फे अशी प्रतिमा होती की कारखानदारीचा पक्ष असलेला, म्हणजे कारखानदार लोकांचा पक्ष, म्हणजे जे मोठे वतनदार वगैरे असे पहिल्या काळचे होते तसे त्या प्रकारचा पक्ष अशी त्यांची म्हणजे एक निवडून येणारी जी नावं चर्चेतली नावं आहेत त्यांना एकत्र घेऊन झालेली मोळी बांधलेला पक्ष म्हणजे राष्ट्रवादी अशी त्यांची जी जी त्यांची प्रतिमा होती त्याला पूर्ण छेद देत एक सर्वसामान्य घरातून आलेले कार्यकर्ते देखील आमदार होऊ शकतात यात त्याचं त्यांनी प्रचिती आणून दिली. आणि आता या विधानसभेमध्ये राष्ट्रवादीला त्यांच्या त्या सगळ्या म्हणजे महायुतीचे लाट होती ती गोष्ट सोडून द्या, पण जे काही ज्या ठिकाणी दादांनी त्यांचे उमेदवार उभे केले त्या ठिकाणी त्यांना यश मिळालं. आणि आज अशा प्रकारे या मंत्रिमंडळात देखील नऊ मंत्री घेऊन दादा उपमुख्यमंत्री झालेले आहेत म्हटल्यावर त्या चाळीस एक्केचाळीस जणांचं क्रेडिट हे नक्कीच असणार की त्यांनी दादांना सपोर्ट केला आणि त्यानंतर दादांचं हे वर्चस्व आता निर्माण झालं आहे. पण मी आत्ता हा विषय तुमच्यासमोर का मांडतोय दादांचा, की बाजूला एवढ्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि मी दादांचा विषय घेऊन काय बसलो असं तुम्ही म्हणाल की वेळ काय काळ काय आणि तू बोलतोयस काय, परंतु जो माणूस चर्चेत नसतो त्याची एक वेगळीच राजकीय पर काय म्हणतात ना राजकीय मुवमेंट चालू असतात आणि त्या कळत नाहीत कोणाला. दादा आता ज्या ठिकाणी काम करतायत म्हणजे ज्या ज्या प्रकारच्या सराउंडिंगमध्ये आता ते आहेत आणि एक प्रकारे त्यांच्यापर्यंत ज्या गोष्टी पोचत आहेत आणि संसदेमध्ये आत्ता म्हणजे विधानसभेमध्ये ते ज्या प्रकारे प्रश्नांना उत्तर देत आहेत हे बघता दादा हे पहिल्यापेक्षा खूपच बदललेले आपण बघतोय. म्हणजे स विधानसभेत कधी मस्करी न करणारा माणूस आज गिरीश महाजनांना काही मस्करीत बोलतोय, समोर मीडियासमोर हे जात आहे आणि त्याचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत. दादा प्रत्येक गोष्टी आता हलक्या फुलक्या रीतीने लोकांसमोर आणायला लागले, त्यांची एक प्रतिमा वेगळ्या प्रकारची ते तयार करायला लागले. म्हणजे काय की एक प्रत्येक आत्तापर्यंत कसं असायचं की राष्ट्रवादी म्हटल्यावर सर्वे सर्वांचं सगळं असायचं, परंतु आता स्वतःच सर्वे सर्व असल्यामुळे सर्वसामान्यापर्यंत पोहोचण्याचा, टच निर्माण करण्याचा प्रयत्न, जसा परवा त्यांचा एक व्हिडिओ एका वयस वयस्कर स्त्रीबरोबर त्यांनी जे काही इंटरॅक्शन त्यांचं झालं त्याच्यामध्ये त्या बाई त्यांच्याशी बोलल्या की दादा तुम्हाला मतदान केलं वगैरे, मग त्यांनी त्यामध्ये धन्यवाद वगैरे असं एक व्हिडिओ त्यांचा पण त्यातून व्हायरल झाला. आणि <clears throat> या छोट्या छोट्या मुवमेंट असतात की ज्या जनतेपर्यंत एक वेगळा मेसेज पोहोचवतात आणि या सगळ्याला एकत्र करून दादांनी आता जे काही यश मिळवलं आहे त्यावर त्यांनी ती मंत्रिपद घेऊन आता ते पुढच्या वाटचालीला लागले, त्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. परंतु दादांच्या मुवमेंटवर लक्ष ठेवणं आणि त्यातून होणाऱ्या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातल्या राजकारणाशी एक वेगळा संबंध त्यातून त्यांनी निर्माण केलेला आहे आणि त्या निर्माण केलेल्या संबंधाला एकत्र घेऊन त्या ग्रामीण भागातल्या जनतेशी संवाद साधताना आपली आपुलकी निर्माण करून दादांनी एक स्वतःची प्रतिमा वेगळ्या प्रकारची निर्माण केली आणि त्यापुढे जाऊन आता ते जनतेबरोबर एक वेगळ्या प्रकारचा संसाद संवाद साधण्याचा, म्हणजे जसे पहिले दादा होते ते स्वतः त्यांच्या भाषेत भाषणात त्यांनी कबूल केलं आहे <clears throat> की आता जसा हा माझ्याशी बोलला या सभेमध्ये, चालू सभेमध्ये, तसा जर का पहिले बोलला असं तर काय झालं असतं त्याचं, असं स्वतः दादा दादांनीच कबूल केलेलं आहे. म्हटल्यावर आता अशा प्रकारची प्रतिमा, सर्वसमावेशक प्रतिमा जर का दादा निर्माण करतायत, त्यामागे त्यांचा एक वेगळा जो वेगळी विचार विचारधारा त्यांनी जी स्वीकारली आहे आत्ता, त्यासाठी त्यांना आपण शुभेच्छा देऊया. आणि दादांनी जो डाव टाकला आहे तो डाव सगळ्यांवर कसा वर्मी घाव बसेल त्या डावामुळे याची आपण सगळ्यांनी मजा घेऊया. आणि अशा राजकीय मुवमेंट असतात ती त्या एन्जॉय करणं खूप गरजेचं असतं आणि त्या एन्जॉय करण्यासाठी आपल्यासारख्या सजग प्रेक्षकांची आणि सजग नागरिकांची गरज असते. त्या सगळ्या ऐकण्यासाठी तुम्ही आज हा व्हिडिओ माझा ऐकलात आणि हा आवडलेला विषय जो केलेला विषय आहे तो जर का तुम्हाला आवडला असेल तर Chitrapat Pedhi या आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जेव्हा सबस्क्राईब कराल तेव्हा तिथे एक घंटा असतो, त्या घंट्यावर जेव्हा दाबाल, बटन क्लिक कराल तेव्हा तिथे ऑल असतं, म्हणजे जे काही आपण व्हिडिओ करू तेव्हा ते पहिले तुमच्यासमोर येतील अशी त्यामध्ये सोय केलेली असते. तर या सेवेचा आणि या चॅनलचा नक्की लाभ घेऊन जर का ह्या केलेला विषय तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये आपले अभिप्राय नक्की सांगा. आणि काही दिवसाकरता जो खंड पडला व्हिडिओ करण्यामध्ये, असा काही खंड पडू नये यासाठी तुम्ही जर का चांगल्या चांगला प्रतिसाद दिलात <coughs> तर व्हिडिओ करण्याची सतत संधी तुमच्यामुळे मिळत राहील. आणि आज हा व्हिडिओ केलेला व्हिडिओ बघितलात त्यासाठी तुमचे हार्दिक आभार.